नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. भेंडवळ घटमांडणी दोन हजार चोवीस ही अत्यंत त्या ठिकाणी जे आहे लक्ष वेधणारी आणि त्याचबरोबर जे आहे सर्वांना वेध लावून ठेवणारी अशी भेंडवळची घटमांडणी यावर्षीची होती. कारण यावर्षी लोकसभा निवडणूक आहे आणि लोकसभा निवडणूक असल्यामुळं अनेक त्या ठिकाणी राजकीय लोकांना, सामान्य जनतेला या भेंडवळच्या घटमांडणीची उत्सुकता लागलेली होती. कारण आपल्याला माहित आहे की साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेली, साडेतीनशे वर्षापासून चालत आलेली ही भेंडवळची घटमांडणी याच्यावरती महाराष्ट्रातील सर्व लोकांचा अतिशय दृढ असा त्या ठिकाणी विश्वास आहे. आणि या भेंडवळच्या घटमांडणीमध्ये शेतीसोबतच जे शेतीचं आपले त्या ठिकाणी अंदाज असतात, त्यानंतर पाऊस पाण्याचे अंदाज असतात, त्याचबरोबर राजकीय अंदाज देखील त्या ठिकाणी वर्तवले जातात. तर राजकीय लोकांचं नक्कीच या वर्षी जे आहे भेंडवळच्या घटमांडणीकडे अतिशय त्या ठिकाणी लक्ष लागून होतं. त्यांच्यामध्ये नेमकी भेंडवळची घटमांडणी यावर्षी काय येते हे त्यांना त्या ठिकाणी बघायचं होतं. तर आज जे आहे भेंडवळची घटमांडणी पार पडलेली आहे, भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी झालेली आहे, भाकीत झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी जे आहे अनेक वेगवेगळ्या प्रकारची भाकिते त्या ठिकाणी करण्यात आली. मात्र त्या ठिकाणी जे आहे अनेक आपल्याला आर्थिक असो, राजकीय असो, शेतीविषयक असो, अनेक ज्या भविष्यवाणी होती, भाकिते जी होती ती हजारो शेतकऱ्यांच्या समोर, हजारो जनतेच्या समोर त्या ठिकाणी ती भविष्यवाणी करण्यात आली. आज जे आहे सकाळी पहाटे पाच वाजता जे आहे त्या ठिकाणी चंद्रभान महाराजांचे वंशज जे आहेत पुंजाजी महाराज आणि त्यांचे सहकारी सारंगधर महाराज हे त्या ठिकाणी घटाजवळ आले आणि अतिशय सूक्ष्मरित्या अशा घटाचं त्या ठिकाणी निरीक्षण केलं आणि घटाचं निरीक्षण करून सुमारे जे आहे पावणे पाच पावणे सहाच्या दरम्यान त्या ठिकाणी भविष्यवाणी सांगण्यास सुरुवात केली. तर या वर्षीच्या भविष्यवाणीनुसार असं दिसून आलं जे की राजकीय व्यक्तिमत्वांसाठी अत्यंत त्या ठिकाणी महत्वाचं आहे. कारण भेंडवळच्या घटमांडणीमध्ये जे आहे पूर्ण घट मांडला जातो, मधोमध एक खड्डा खोदला जातो, त्यामध्ये चार ढेकळे व त्याच्यावर पाण्याने भरलेली घागर आणि त्याच्या बाजूला जे ठेवलं जातं ते म्हणजे पान व सुपारी, खाली पान आणि त्याच्यावरती सुपारी ठेवण्यात येते. आता हे पान व सुपारी म्हणजे राजा व राजाच्या गादीचं प्रतीक असतं. दरवर्षी या भेंडवळच्या घटमांडणीमध्ये हे ठेवण्यात येतं आणि याचा जो भाग प्रतीक आहे हे पान व सुपारी ज्या प्रतीक प्रतीक ज्याचं आहे ते म्हणजे राजा व राजाचं गादी. तर यावरूनच जे आहे भाकीत असं सांगण्यात येतं की यावेळेस राजा कायम राहणार का राजा बदलणार. तर यावेळेसची जो अंदाज आला आहे तो म्हणजे यावेळेस पान व सुपारी जशाला तशी होती, त्यामध्ये कुठल्याच प्रकारचा बदल झालेला नव्हता. पान व सुपारी जी आहे कुठल्याच प्रकारची त्या ठिकाणी हललेली नव्हती.
सुपारी जी आहे ती थोडी एक किंचित एखादा इंच जी आहे ती सरकलेली दिसून आली, पण पाण्याच्या खाली गेलेली नव्हती असं सुद्धा त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. म्हणजेच की याच्यावरनं एक अंदाज लावू शकता. त्या ठिकाणी महाराजांना विचारलं असता त्यांनी डायरेक्ट नाही सांगितलं आपल्याला की नेमकं काय राहणार आहे अंदाज. तर तर याच्यावरनं जी दर दरवर्षीची जी भाकिते करण्यात येत आहे, दरवर्षी जे भाकिते महाराज सांगता आहेत त्याच्यावरनं असं दिसून येतंय की यावेळेस जे आहे राजा तर कायम राहणार आहे, मात्र थोडंफार जी आहे ती सुपारी सरकलेली होती, त्यामुळं थोडं राजाच्या गादीला थोडा धोका असण्याची शक्यता शक्यता किंचित शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. कारण सुपारी जी आहे ती पूर्णपणे पाण्याच्या खाली गेलेली नाही, किंचित सरकलेली आहे. मात्र असं त्याच्यावरनं एक अंदाज मानण्यात येतोय की राजा कायम राहणार असं त्या ठिकाणी यावर्षीचं भाकीत राहील. महाराजांना विचारलं असता त्यांनी आचारसंहितेचा भंग न करता त्यांनी सांगितलंय की यावेळेस आम्ही याच्याबद्दल कुठलं सुद्धा भाकीत करू शकत नाही. मात्र गेल्या कित्येक वर्षापासून मी भेंडवळची घटमांडणी पाहतोय, त्याच्यावरनं जे अंदाज बांधलेले आहे, आधी जी भाकिते सांगितलेली आहेत त्याच्यावरनं तरी असं दिसून येते की या वर्षीची जी त्यांनी सांगितलेलं आहे भाकीत, ते भाकितावरून असं दिसून येतंय की राजा कायम राहील पान व सुपारी कायम असल्यामुळं. त्यानंतर अनेक त्या ठिकाणी बाकीच्या सुद्धा त्या ठिकाणी भविष्यवाणी भाकिते करण्यात आली. या पान सुपारीबद्दल महाराजांनी नेमकं आपल्याला काय प्रतिक्रिया दिलाय त्या सुद्धा आपण जाणून घेणार आहे, कारण अनेक त्या ठिकाणी लोकांचं त्या ठिकाणी लक्ष लागून होतं भेंडवळच्या घटमांडणीकडे. तर महाराजांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सविस्तरपणे आपल्याला भेंडवळच्या घटमांडणीबद्दल त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच आपण राजकीय व्यक्ती सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. तर त्याचपैकी एक जे आहेत ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा सह संपर्क प्रमुख दत्ता पाटील यांनी सुद्धा आपल्याला त्याच्यावरती प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर त्यांची प्रतिक्रिया आता आपण जाणून घेऊया.
दास महाराज आणि चंद्रभान महाराज यांनी सुरू केलेल्या या घटमांडणीच्या माध्यमातून आज जे काही भाकीत करण्यात आलेलं आहे ते आपले पुंजाजी महाराज आणि चंद्रभान मा आपल्या सारंगधर महाराज यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे त्यांनी जे सांगितलेलं आहे की बुवा <clears throat> पहिल्या महिन्यामध्ये जो काही पावसाळा आहे तो अतिशय कमी प्रमाणामध्ये पावसाळा त्यांनी दाखवलेला आहे. दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी थोडा साधारण दाखवलेला आहे, म्हणजे समाधानकारक नाही, साधारण जरी असला तरी समाधानकारक नाही. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे पावसाची सूचना दिलेली आहे. चौथ्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पावसाची सूचना दिलेली आहे. आणि अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पिकाची, शेताची नासाडी होईल अशा प्रकारचे सुद्धा संकेत त्यांनी दिलेले आहे. निश्चितपणे त्यांनी जे काही दिलेलं असेल ते काही देशाचं संरक्षण म्हणतो ते सुद्धा कायम आहे. त्या देशाची चारा टंचाई वगैरे काही येणार नाही अशा प्रकारचं सुद्धा भाकीत त्यांनी केलेलं आहे. आणि जे काही राजाच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की मग थोडीशी सुपारी पैशापासून एक अशी एक किंचित सरकलेली आहे, म्हणजे निश्चितपणे कुठंतरी या सरकारला कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल अशा प्रकारचे सुद्धा भाकीत त्यांनी जरी नाही सांगितलं तरी मी दहा वर्षापासून इथं येतो आहे आणि पाहतो आहे, तर मला तरी असं वाटतं की जे जे सांगितलं ते सत्यामध्ये उतरत असते आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सांगितलेलं त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
तर अशा प्रकारे जे आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा सह संपर्क प्रमुख जे आहेत दत्ता पाटील यांनी त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवलेली आहे. त्यांच्या मते जे आहे पान व सुपारी कायम असली तरी पण सुपारी थोडीफार सरकलेली आहे. तर यावेळेस जे आहे सरकारला बाहेरून कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल असं त्यांचं या ठिकाणी मत आहे. ते सुद्धा म्हणतायत की यावेळेस जे आहे महाराजांनी क्लिअर सांगितलेलं नसलं तरी पण ते दहा वर्षापासून या भेंडवळच्या घटमांडणी बघण्यासाठी येत आहेत, ऐकण्यासाठी येत आहेत. त्यावरनं असंच दिसून येतंय की थोडी किंचित सरकलेली असल्यामुळं सरकारला बाहेरून त्या ठिकाणी सपोर्ट घ्यावा लागेल, सहारा घ्यावा लागेल असं त्यांनी या ठिकाणी आपल्याशी बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यानंतर महाराजांनी सुद्धा आपल्याला सविस्तरपणे या वर्षीच्या भेंडवळच्या घटमांडणीची सविस्तर अहवाल त्या ठिकाणी दिलेला आहे, सविस्तर प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिलेल्या आहेत की नेमकं या वर्षीची शेतीविषयक परिस्थिती कशी राहील, त्यानंतर पावसाळा या वर्षीचा कसा राहील, कोणत्या महिन्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस येईल, त्यानंतर घटामध्ये जी विविध अठरा प्रकारची धान्य मांडली जातात ती धान्य म्हणजे पीक जे आहे त्या त्या विशिष्ट पीक जे आहे यावर्षी कसं राहील, त्या पिकाला भाव असेल का, पिकाची नासाडी होईल का, पिकाला पीक चांगलं येईल का नाही येईल, याची सुद्धा संपूर्ण भविष्यवाणी त्या ठिकाणी केलेली आहे महाराजांनी, ते सुद्धा आपल्याला सांगतील. आणि त्याच्यानंतरच राजकीय व आर्थिक परिस्थिती सुद्धा यामधनं सांगण्यात येते भेंडवळच्या घटमांडणी घटमांडणीमधनं, तर ती सुद्धा महाराजांनी सांगितलेली आहे. तर आता आपण थेट जाऊया महाराजांकडे, सारंगधर महाराज यांच्याकडे, आणि त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊया की या वर्षीचा नेमकी राजकीय, आर्थिक, शेतीविषयक परिस्थिती कशा प्रकारची राहणार आहे.
साधारण राहील यावर्षी घटमांडणीची पिकं पाण्याची सरासरी रब्बी पीक चांगलं दाखवते आणि पावसाळी थोडं हे दाखवते रोगराईचं प्रमाण, त्याच्या यानं ते पावसाळ्यामुळे ते कमी जास्त होऊ शकते.
यावर्षी पानविडा जसाचा तसा आहे, त्याचा अर्थ काय?
पानविळ्याचा काही अर्थ नाही, तो फेल असते ना तरी साहेब ते पानविळा.
नाही, ते कशाचं प्रतीक आहे?
ते आम्ही आता त्या सध्या आम्ही त्या नियमाचं उल्लंघन करू शकत नाही, म्हणून आम्ही ते सांगू शकत नाही.
नाही, गेल्या वर्षी राहुल गांधी भेंडवळला आले होते, तुम्ही त्यांना पानविडा दिला होता, त्याचा अर्थ काय?
ते पानविळा म्हणजे असं भेट म्हणून देते
राहुल गांधी होतील देशाचे राजा.
ते आम्ही ते काहीच सांगू शकत नाही. काहून आम्ही आपला हे चालू आहे, आचारसंहिता चालू आहे, त्या आचारसंहितेचा आम्ही नियमाच्या बंधनात
साधारणतः यावर्षी पाऊस पाणी पीक परिस्थिती कशी असेल?
साधारण पाऊस परिस्थिती साधारण चांगली राहील.
तर नक्कीच या वर्षी पानविडा हा जसाचा तसा आहे, याचा अर्थ असा होतो की देशाचा राजा हा.
तर अशा प्रकारे जे आहे सारंगधर महाराज यांनी संपूर्ण या ठिकाणी भेंडवळ घटमांडणी दोन हजार चोवीस ची भविष्यवाणी सांगितलेली आहे.
भाकीत जे आहे सांगितलेलं आहे. तर हे हे जे भाकीत आहे सर्वसाधारण जनतेसाठी, शेतकरी वर्गासाठी, राजकीय लोकांसाठी, सर्वांसाठीच महत्त्वपूर्ण असतं. राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शेतकरी, सामान्य जनता ही भाकिते ऐकण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो महत्त्वपूर्ण ठरलेला असेल, कारण या व्हिडिओमध्ये आपण जे आहे राजकीय परिस्थिती सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर जे आहे शेतीविषयक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती सुद्धा महाराजांच्या तोंडून ऐकून घेतलेली आहे. तर या वर्षीची जी भेंडवळची घटमांडणी होती ती नक्कीच उत्सुकतापूर्ण होती, सर्वांचं लक्ष वेधणारी होती. तर या वर्षीची भेंडवळची घटमांडणी या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर ही भेंडवळच्या घटमांडणीबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही किती वर्षापासून भेंडवळच्या घटमांडणीवरनं आपल्या पिकाची दिशा ठरवत आहे ते सुद्धा सांगा आणि आपलं ठिकाण सुद्धा सांगा की महाराष्ट्रामधनं आपण कुठून हा व्हिडिओ बघत आहे आणि भेंडवळच्या घटमांडणीवरती आपला किती विश्वास आहे, कारण अनेक शेतकऱ्यांचा अतिशय दृढ असा विश्वास या भेंडवळच्या घटमांडणीवरती बसलेला आहे. तर आपण भेटूया आता पुढील भागामध्ये. त्या अगोदर चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.